नमस्कार, मी सचिन शिंदे, Maharashtra Live 1 मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. अगदीच संध्याकाळचे 4:30 वाजलेत आणि या 4:30 वाजता देखील आपण पाहतो हे लोणावळ्यातील दृश्य आहे. संपूर्ण लोणावळा शहर हे धुक्याची चादर ओढवलेल्या परिस्थितीमध्ये आहे. वाहन चालकांना एक्सप्रेस हायवेवरती मोठी कसरत करताना आपल्याला पाहायला भेटते. समोरचा रस्ता देखील दिसत नाहीये, इतकी बिकट परिस्थिती सध्या धुक्यांमुळे वाहन चालकांवरती पसरलेली आहे. लोणावळा शहर जे पर्यटन नगरी म्हणून ओळखलं जातं, या पर्यटन नगरीमध्ये आज दिवसभरामध्येच धुक्यांची चादर ओढवल्याचा नजारा आपल्याला पाहायला भेटलाय. अगदीच गजबजलेलं हे लोणावळा शहर आणि या लोणावळा शहरामध्ये आज पर्यटकांना मात्र सकाळपासूनच एक वेगळा नजारा अनुभवायला भेटला. आज सूर्याने लोणावळेकरांना दर्शनच दिलं नाही अशी परिस्थिती आहे. आपण आता एक पाहतोय डोंगरदरा, हिरवाई आणि दरी कपारीसाठी प्रसिद्ध असलेल्या पर्यटन नगरी लोणावळ्यात आज सकाळपासूनच धुक्यांची चादर पसरली आहे. सकाळी उगवत्या सूर्याची किरणे आणि डोंगरावर पसरलेले धुके यामुळे लोणावळाकरांच्या नजरा अधिकच मोहक झाल्याचं चित्र आज पाहायला भेटलं. निसर्गाचा हा अद्भुत खेळ पाहण्यासाठी पर्यटकांनी देखील लोणावळ्यात आत्ता तरी प्रचंड अशी गर्दी केलेली आहे. आपण आता एक्सप्रेस वेवरती आहोत. वाहतूक या धुक्यांमुळे अत्यंत मंदावलेली आहे. समोरच्या गाड्या या देखील दिसत नाहीयेत आणि निसर्गाचा हाच अद्वैत खेळ पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी मात्र आज काहीशी कमी देखील पाहायला भेटली. खरं तर वर्किंग डे असल्यामुळे पर्यटक कमी प्रमाणात होते. शहरामध्ये पर्यटक होते, पण शहराच्या आजूबाजूच्या भागामध्ये मात्र पाहिजे पर्यटक आपल्याला कमीच पाहायला भेटले. आणि हा सगळा जो प्रकार आहे धुक्यांनी चादर ओढलेला, हा मोबाईल आणि कॅमेऱ्यामध्ये कैद करण्यासाठी आता रोडच्या आजूबाजूला नागरिक मोठ्या प्रमाणे उभे राहताना आपल्याला पाहायला भेटतंय. वाहन चालक देखील आपली हेडलाईट चालू ठेवूनच या रस्त्यावरती आता प्रवास करतात आहे. निसर्गरम्य धुक्याच्या चादरीत सगळेच नागरिक आता रमून गेल्याचं चित्र आहे. हे लोणावळा पुणे एक्सप्रेस हायवेवरती आपण आहोत. सकाळपासूनच सूर्यदेवताने लोणावळाकरांना दर्शन दिलेलं नाहीये. प्रचंड धुक्यांची चादर आपल्या लोणावळ्यामध्ये सध्या पसरली आहे. म्हणूनच लोणावळ्याला थंड हवेचं ठिकाण म्हणून संबोधलं जात आहे आणि या थंड हवेच्या ठिकाणाने गेल्या 4-5 दिवसापासून पावसाने जी उघडीप घेतली होती, आज पाऊस आला. कालपासून पावसाने सुरुवात केली आहे आणि आज मात्र पाऊस जरी रिमझिम पडत असला तरी धुक्यांची चादर मात्र संपूर्ण लोणावळा शहर, आजूबाजूच्या परिसरात पसरल्यामुळे एक्सप्रेस वेवरती अशा प्रकारची वाहतूक मंदावल्याची काहीशी चित्र आहेत. वाहनं अत्यंत कमी वेगामध्ये पुढे पुढे सरकताना आपल्याला पाहायला भेटतात आहे. ही जी धुके आहेत ती लोणावळा एक्सप्रेसवे हायवे, आपला पुणा मुंबई हायवेची परिस्थिती आहे. परंतु लोणावळा शहरामध्ये बघितलं आपण तर यापेक्षाही खूपच छान नजारा आपल्याला पाहायला भेटला. संपूर्ण लोणावळा शहरावरती आज धुक्यांची चादर पसरली आहे. त्यामुळं हे सगळं दृश्य पाहण्यासाठी लोणावळा शहरामध्ये आता आजूबाजूचे नागरिक जरी जमू लागले असले तरी आजूबाजूच्या परिसरातील तरुणांनी आणि तरुणींनी घाटमाथ्यावरती जाऊन फोटो काढण्यासाठी, व्हिडिओ बनवण्यासाठी गर्दी केल्याचं देखील आपल्याला पाहायला भेटत आहे. हाच नजारा आहे जो असंख्य पर्यटक आपल्या नजरेमध्ये सामावून घेण्यासाठी लोणावळ्यामध्ये येत असतात.